राज्य परिवहन महामंडळाच्या म्हणजेच एस टीच्या कर्मचाऱ्यांनी सरसकट पाच हजार रुपयांच्या वेतनवाढीसाठी आंदोलनाचं हत्यार उपसलं होतं. आंदोलनाची तीव्रता वाढण्यापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन तोडगा काढला. मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाचं एस टी कर्मचारी संघटनांनी स्वागत केलंय. मात्र या बैठकीचं इतिवृत्त अजूनही आलेलं नाही. वेतनवाढीबाबत फसवणूक केल्यास पुन्हा आंदोलन उभारून शासनाला हिसका दाखवू असा इशारा महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेस संघटनेचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी पत्रकार परिषदेत दिला.
एस टी कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीसह इतर मागण्यांसाठी आंदोलन छेडलं होतं. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन तोडगा काढला. साडेसहा हजार रुपये वेतनवाढ दिल्याचं जाहीर झालं. पण त्या बैठकीचं इतिवृत्त तयार करताना त्रुटी ठेवल्या जातील अशी भीती एस टी कर्मचाऱ्यांना वाटतीये. त्यामुळे महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेस संघटना अधिक सतर्क झाली आहे. संघटनेचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीचं इतिवृत्त आल्यानंतर निर्णयाबद्दल स्पष्टता येईल, त्यानंतर पुढील भूमिका ठरवली जाईल. एसटीच्या खासगीकरणाला विरोध कायम असल्याचं सांगत महामंडळाच्या स्वतःच्या मालकीच्या एसटी बस उपलब्ध कराव्यात अशी मागणी त्यांनी केली. पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बस येणार होत्या, त्यापैकी केवळ पासष्ट बस आल्या आहेत. संबंधित ठेकेदारांना महामंडळाची फसवणूक केल्याचा आरोप बर्गे यांनी केलाय. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना कोल्हापुरी हिसका दाखवल्याबद्दल श्रीरंग बर्गे यांचा सत्कार केला. यावेळी प्राध्यापक शिवाजी बर्गे, निवृत्त पोलीस अधिकारी महादेव बर्गे, बाजीराव पाटील, संघटनेचे विभागीय सचिव संजीव चिकुर्डेकर, विभागीय अध्यक्ष सुनील घोरपडे, अनिता पाटील उपस्थित होते.